छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. दहा ते बारा दिवसापूर्वी एका मित्राचा फोन आला आणि सांगितलं की सर, हर्षल राऊत यांचा फोन आला की सर आम्हाला एक व्याख्यान ठेवायचं आहे. अगोदर या ठिकाणी गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन झालं. महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि या भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा जेव्हा जन्म झाला त्या जन्माच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो आणि भाषणाला सुरुवात करतो. भाऊसाहेबांचे वडील या हे जे गाणं सध्या अगोदर सुरू झाले ना, हा जथ्था म्हणायचे पूर्वी. या जथ्थ्यात सत्यशोधक समाजाचा जथ्था जायचा आणि त्या जथ्थ्यात महात्मा फुलेंनी लिहिलेली गाणे म्हणल्या जात होती. म्हणजे वक्त्यांनी फक्त बोलून प्रबोधन करण्याचं काम केलं, पण या गायक मंडळीनं हजारो वर्षापासून, कित्येक वर्षापासून प्रबोधन केलं. तर त्या मित्रासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अडीच हजार वर्षा अगोदर ज्यांनी सांगितलं माता पिता उपट्ठानं एतंग मंगलमुत्तमं, आई वडिलांची सेवा करणं हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. तथागत भगवान गौतम बुद्धानं अठ्ठेचाळीस पुण्यकर्म सांगितले, त्यातलं सर्वात मोठं पुण्याचं काम आहे आई वडिलांची सेवा करणं. तुकारामाने सांगितलं माय बापे अवघी देवाचीच रूपे, आणि ज्या राजानं आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलं त्या राजाच्या जयंतीसाठी आपण आलो आहोत. संत रविदासने सांगितलं हम भी चामके तुम भी चामके कोणो चाम से न्यारा, पूछे रविदास जगत संसारा. बराच टाइम झालेला आहे, सगळ्या महापुरुषांचे नाव न घेता या गावामध्ये अनेक विद्यार्थी घडावेत, माझ्यासारखे अनेक वक्ते घडावेत. याच गावात गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची दशा, गावाचा म्हणजे जगात जर काही असेल तर विश्वाचा नकाशा काही असेल तर गावा, या गावात गुरुदेव सेवा मंडळ आहे. तर ज्या गुरुदेव सेवा मंडळाचे गाथा या गावाला नाही तर जगाला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठीची ग्रामगीता लिहिली ते वंदनीय तुकडोजी महाराज, ज्यांनी सांगितलं बापा नाक आहे नाकात शेंबूळ, पोट आहे पोटात घाण, अबे ढोकसा आहे डोकशात वा, अशा अंगात कधी देव येतात का बे, अशा अंगात देव आणणारे बदमाशच असतात. असे सोप्या भाषेत लोकांचं प्रबोधन करणारे वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज, आणि ज्यांनी हिंदुत्वाची सोप्यात सोपी व्याख्या सांगितली. मला वेळेवर विषय सांगितला साहेबांनी, सरांनी, की तरुणांसाठी छत्रपती शिवरा शिवाजी महाराज तरुणांचे आदर्श. त्यांनी सांगितलं की बा हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना रूप है, ना भक्ष है ना पक्ष है, जो स्वयं प्रकाशित है वही सबसे बडा हिंदुत्व है. अशी हिंदुत्वाची सोप्या भाषेत व्याख्या म्हणणारे स्वामी विवेकानंद. मित्र हो, मला जो विषय दिला तो फार महत्वपूर्ण विषय आहे, कारण आजचा जो युवक आहे, फिडल कॅस्ट्रो नावाचा माणूस तुम्ही ऐकला असेल.
तो फिडल कॅस्ट्रो अमेरिकेसोबत नऊ वर्ष युद्ध करतो आणि तो त्या अमेरिकेसोबत युद्ध जिंकतो. क्युबा नावाच्या देशाचा राष्ट्राध्यक्ष, आपलं अमरावती शहर खूप मोठं आहे, एवढा तो देश आहे. तो फिडल कॅस्ट्रो म्हणायला लागतो की मला तुमच्या देशाच्या युवकांच्या ओठांवरली गाणं सांगा, मी तुमच्या देशाचं भवितव्य सांगतो. स्वामी विवेकानंद सांगतात की मला तुमच्या देशातील युवकांच्या ओठांवरलं गाणं सांगा, मी तुमच्या देशाचं भवितव्य सांगतो. भाऊसाहेबांचा जन्म झाला तेव्हा भाऊसाहेबांच्या वडिलांच्या ओठांवर गाणं होतं की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र गजले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. विद्येचा प्रचार आणि प्रसार करत एकोणावीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी पहिली शिवजयंती ज्यांनी साजरी केली ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुल्यांचं गाणं भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या वडिलांच्या ओठावर होतं. आजच्या युवकांच्या ओठांवर गाणं कोणतं आहे? तर जाणीवपूर्वक सर तुम्हाला सांगताना एक दुःख होईल, जाणीवपूर्वक आमच्या ओठांवर कधी मुन्नी, कधी शिला, कधी बाबूराव पेरण्यात आला, पण खऱ्या अर्थानं असाच माझा शिवबा होता, माणुसकीची खाण. अशा शिवाच्या चरणी माझे सदैव झुकते मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया, वामनवाणी गातो मी शिवरायांना वंदन. अशी गाणी कधी आमच्या ओठांवर जाणीवपूर्वक पेरल्या गेली नाही. म्हणून खऱ्या अर्थानं या सभागृहात, या गावामध्ये हा विषय भेटायला लागतो, तरुणांसाठी छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांनी तरुणांच्या मनामध्ये एक रणगंधन, एक भावना प्रबोधनाची निर्माण केली. तुम्ही म्हणू आज तुम्ही सगळे म्हणायला लागतील की आजच्या तरुणांच्या जवळ छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, पण दोन हजार चौदा साली एक युवक शहीद झाला. कारण प्रवी कवी प्रदीप नावाचा कवी फार सुंदर म्हणतो की देखो मुल्क मराठों का जहाँ शिवाजी डोला था, हर पत्थर पर आग जली थी, हर पत्थर यहाँ शोला था, मुगलों की ताकत को उसने तलवारों पे तोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. अशी सुंदर सुंदर गाणं प्रदीप या कवीनं लिहिलं. याच गाण्यातून स्फुरण स्फुरण घेऊन एक संतोष महाडिक नावाचा युवक या देशासाठी शहीद झाला. तुम्ही म्हणाल की बा आजच्या तरुणांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत का? तर तो युवक शहीद झाला, काश्मीरच्या बॉर्डरवर लढता लढता बर्फात जाऊन शहीद झाला. आणि शहीद झाल्यानंतर त्या युवकाला साताऱ्यामध्ये आणण्यात आलं. साताऱ्यामध्ये आणल्यानंतर त्या युवकाचा तीन वर्षाचा पोरगा रडत आहे ढसाढसा त्या आईजवळ बसून, आणि त्याची आई रडत आहे कारण त्याचा बाप त्याला झोपलेला दिसत आहे. आणि सगळं गाव पाहत आहे. ते पोरगा त्याच्या आईला विचारते, आई माझा बाप कशासाठी शहीद झाला? तर ते पोरग त्या पोरला ते आई उत्तर देते की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी तुझा बाप शहीद झाला. असं म्हणणारे माणसं आजही या महाराष्ट्रात जिवंत आहेत. रामजी पांगेरा नावाचा युवक, एक कनेरगड नावाचा गड आहे, त्या गडावर लढता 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 शहीद होतो.